सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बनावट कागदपत्रांच्या आधारे शहरात गेल्या काही दिवसांपासून बेकायदा वास्तव्य करणाऱ्या आठ बांगलादेशी घुसखोरांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. विशेष म्हणजे पोलिसांनी वेषांतर करत या घुसखोरांना हुडकून काढलं. संशयितांकडून बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड सारख्या भारतीय कागदपत्रासह बांगलादेशाचे स्मार्ट कार्ड देखील जप्त करण्यात आलेले आहे. पोलिसांनी या कारवाईत सत्तावीस वर्षीय सुमन कालाम गाझी, तीस वर्षीय अब्दुल्ला अलीम मंडल, तेवीस वर्षीय शाहीन मफिजुल मंडल, तेवीस वर्षीय लासेल नूर अली शंतर, तीस वर्षीय आसाद अर्शद अली मुल्ला, बत्तीस वर्ष आलिम सुहान खान मंडल, बावीस वर्षीय अलम अमीन अमीनूर शेख, बावीस वर्षीय मोहसिन मोफिजुल मुल्ला यांना ताब्यात घेतलेला आहे. शहरातील बांधकाम प्रकल्पांसह अन्यत्र बांगलादेशी घुसखोरांचा छडा लावण्यासाठी शहर पोलीस विशेष मोहीम राबवत आहे. बांधकाम व्यावसायिक आणि ठेकेदारांनी मजूर कामगारांना कामावर ठेवताना दक्षता बाळगण्याची गरज आहे. संबंधितांकडून सादर केल्या जाणाऱ्या कागदपत्रांची सत्यता पडताळण्याची आवश्यकता आहे. तीन बांगलादेशी नागरिकांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे आधार कार्ड आणि पॅन कार्ड तयार केली आहे. या स्थानिक पातळीवरून त्यांना कुणी मदत केली याचे धागेदोरे शोधून कारवाई केली जाणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पत्रकार परिषदेत दिलेली आहे.
अवैध बांगलादेशी नागरिकांच्या शोध मोहिमेसाठी काही काळापासून मोहीम राबवण्यात आलेली होती. मागच्या आठवड्यामध्ये क्राईम ब्रांच नाशिक शहर पोलीस यांना माहिती मिळाली की एक कन्स्ट्रक्शन साईट आहे ज्या ठिकाणी साधारण सहाशे लेबर काम करतायत. तर त्या ठिकाणी काही बांगलादेशी नागरिक हे आपली ओळख लपवून त्या ठिकाणी काम करत आहेत. तर त्या इन्फॉर्मेशनला वर्कआउट करण्यात आलं, जी गो गोपनीय इन्फॉर्मेशन मिळालेली होती. त्याच्यामध्ये आमच्या मागे हे जे सर्व क्राईम ब्रांचचे अधिकारी अंमलदार आहेत ह्यांनी खूप अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. ए पी आय माळी यांना इन्फॉर्मेशन मिळालेली होती. माळी साहेब कुठे आपण? अतिशय उत्कृष्ट इन्फॉर्मेशन मिळालेली होती आणि त्याच्यानंतर साधारण चार दिवस ही सर्व टीम वेषांतर करून वेगवेगळ्या प्रकारचे वेश करून, कधी लेबरच्या वेशामध्ये किंवा कधी इतर कुठल्या वेगळ्या वेशामध्ये या कन्स्ट्रक्शन साईटला व्हिजिट करत होते आणि ही इन्फॉर्मेशन त्यांनी वर्कआउट केलेली आहे. काल त्यांना आठ बांगलादेशी नागरिक हे त्या कन्स्ट्रक्शन साईटवर निष्पन्न झालेले आहेत. त्यानुसार आम्ही ही केस केलेली आहे. याच्यामध्ये आम्हाला बांगलादेशचे जे ओळखपत्र आहेत, ही ओळखपत्र अशा प्रकारची त्यांच्यापैकी काही जणांकडे मिळालेली आहेत. काही जणांकडे तसे त्यांचे शाळेचे दाखले, ते बांगलादेशचा शाळेचा दाखला आहे किंवा बर्थ सर्टिफिकेट आहे, अशा प्रकारचे काही डॉक्युमेंट्स आम्हाला मिळालेले आहेत.
तर संशयित सुमन गाझी हा गेल्या बारा